नमस्कार. आज आपण ज्या पक्षाबद्दल बोलणार आहोत त्याला आपण लहानपणापासून बघतोय आणि त्याच्या हिरव्या रंगाला आणि लाल चोचीला आपण सगळेच भुललोय. तो पक्षी म्हणजे पोपट. आपण ज्याला सरसकटपणे पोपट म्हणतो त्या ॲक्च्युली दोन स्पीशीज आहेत. एक म्हणजे रोज रिंग्ड parakeet आणि दुसरा अलेक्झांड्रियन parakeet. आज आपण त्या दोघांबद्दल थोडीशी माहिती घेऊया. रोज रिंग parakeet याच्या मानेभोवती गुलाबी तपकिरी रंगाची एक रिंग असते, त्याच्यामुळेच याचं नाव रोज रिंग्ड parakeet. नर पोपटामध्ये ही रिंग अगदी स्पष्टपणे दिसते, मादीत ती आपल्याला स्पष्टपणे दिसत नाही. तर अलेक्झांड्रियन हे नाव आलंय अलेक्झांडर ह्या राजामुळे. अलेक्झांडरने पंजाबमधून बरेचसे सॅम्पल्स युरोपपर्यंत नेले म्हणून याचं नाव अलेक्झांड्रियन parakeet झालं. मराठीत किंवा हिंदीत याला सिकंदर म्हणतात, कारण अलेक्झांडरला भारतात सिकंदर म्हणायचे. अलेक्झांड्रियन हा रोजरिंगपेक्षा थोडा मोठा असतो. अलेक्झांड्रियन नराच्या मानेभोवती सुद्धा रोजरिंगसारखीच ठळक रिंग असते, पण त्याला ओळखता वेगळं येतं ते त्याच्या खांद्यावरच्या लाल ठिपक्यावरनं. रोजरिंगच्या खांद्यावरती हा लाल ठिपका नसतो. या टेबलवरनं तुम्हाला पॅराकिट्स I D करणं थोडं सोपं जाईल. रोजरिंग पॅराकिटचं आयुष्य हे जवळपास वीस ते पंचवीस वर्ष असू शकतं, तर अलेक्झांड्रियन parakeet अधिक काळ जगतो, म्हणजे जवळपास तीस ते चाळीस वर्ष. या दोघांचा आवाज देखील वेगळा असतो. पोपट हे घरटी बांधत नाहीत, ते मोठ्या झाडांच्या ढोलीमध्ये स्वतःची घरं बनवतात आणि त्यामध्येच अंडी घालतात. पिल्लं साधारणपणे तीन आठवड्यांनी बाहेर येतात आणि आई वडिलांच्या देखरेखीखाली वाढतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण भारतामध्ये Wildlife प्रोटेक्शन ॲक्ट एकोणीसशे बहात्तर अंतर्गत सर्व स्थानिक पक्षी, ज्यामध्ये आपले दोन्ही पॅराकिटसुद्धा येतात, त्यांना पिंजऱ्यामध्ये पाळण्याला कायद्याने सक्त मनाई आहे. जर कोणी हे पक्षी पाळताना आढळलं तर त्यासाठी त्यांना दंड किंवा शिक्षा किंवा दोन्ही होऊ शकतात. त्यामुळे ह्या पक्ष्यांना आपण निसर्गातच पाहायला हवं.
I you C एनच्या रेड लिस्टमध्ये ह्या दोन्ही पक्ष्यांना लीस्ट कन्सर्न या श्रेणीमध्ये ठेवलं आहे, म्हणजे सध्या तरी त्यांना मोठा धोका नाही. मात्र जंगलतोड, अधिवास नष्ट होणं आणि अवैध पाळीव प्राण्यांच्या व्यापारामुळे त्यांना भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. तुम्हाला ठाऊक आहे का, रोज रिंग पॅराकीटला जगातला सर्वात जास्त अर्बन ॲडॅप्टेड parrot स्पीशीज म्हटलं जातं. म्हणजे शहरांच्या गर्दीच्या आवाजात लोकवस्तीत राहून सुद्धा हा पोपट सहज जगतो. त्यामुळेच तो आपल्याला बागेत, उद्यानात किंवा आपल्या घरांच्या अगदी आजूबाजूला सुद्धा आढळतो. हे दोन्ही पोपट शाकाहारी स्वरूपाचे असतात. मुख्यतः ते धान्य, बिया, फळं, फुलं, कोवळी पानं आणि शेंगांवर उपजीविका करतात. शेतातले ज्वारी, बाजरी, मका यांच्यासारख्या पिकं त्यांना खूप आवडतात. त्यामुळे शेतकरी यांना कधीकधी उपद्रवी मानतात. शहरामध्ये ते फळं, फुलं आणि दुकानातल्या धान्यावरती सुद्धा ताव मारताना आढळतात. पॅराकीटची आणखीन एक स्पेशालिटी आहे जी इतर कुठल्याही पक्षाला जमत नाही, ती म्हणजे हा एकमेव पक्षी आहे जो अन्न हाताने तोंडापर्यंत आणून ते खाऊ शकतो. आपल्याकडे दिसणाऱ्या पोपटाच्या इतर प्रजाती म्हणजे प्लम हेडेड parakeet आणि मलाबार parakeet. पोपटाच्या नावाची आणखीन एक गंमत म्हणजे ह्याला आपण सरळ parrot म्हणतो, पण आपल्याकडे दिसणारा एकमेव parrot म्हणजे हा वर्नल हँगिंग parrot. बाकीचे सगळे हे parakeet असतात. तर हा होता आपल्या सुंदर गोंडस पोपटाविषयीचा छोटासा व्हिडिओ. नवीन पक्ष्यांविषयी आणखी माहिती घेऊन लवकरच येईन, तोसर हे आधीचे व्हिडिओ नक्की चेक करा. Thank you.